नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 2025-26साठी कृषी यांत्रिकीकरण उपअभियान म्हणजे SMAM अंतर्गत तब्बल 104 कोटी 76 लाख रुपयांचा निधी मंजूर आणि वितरित करण्यात आला आहे. तर हा निधी कोणासाठी आहे, किती अनुदान मिळणार, ट्रॅक्टरवर किती सबसिडी मिळणार, आज आपण या GRमधील प्रत्येक महत्त्वाचा मुद्दा सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर या GRची मूलभूत माहिती पाहूया. तर विभाग कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, दिनांक 9 फेब्रुवारी 2026. योजना PM-RKVY अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान म्हणजे SMAM, आर्थिक वर्ष 2025-26. तर एकूण मंजूर निधी पाहूया. तर एकूण वितरित निधी 104.76 कोटी रुपये. यामध्ये केंद्र हिस्सा 6286 लाख आणि राज्य हिस्सा 4190.66 लाख. नंतर प्रवर्गनिहाय निधी वितरण पाहूया. तर सर्वसाधारण प्रवर्ग केंद्र हिस्सा 5056 लाख, राज्य हिस्सा 3370.66 लाख असा एकूण 8426.66 लाख. नंतर अनुसूचित जाती केंद्र हिस्सा 627 687 लाख, राज्य हिस्सा 458 लाख असा एकूण 1145 लाख. नंतर अनुसूचित जमाती केंद्र 543 लाख, राज्य 362 लाख असा एकूण 905 लाख आणि असा एकूण 6286 लाख केंद्र आणि राज्य 4190.66 लाख आणि एकूण 10,476.66 लाख. नंतर ट्रॅक्टर अनुदान किती मिळणार? तर GRमधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तर SC आणि ST, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक यांना 50% अनुदान, कमाल मर्यादा रुपये 1.25 लाख आणि इतर शेतकऱ्यांना 40% अनुदान, कमाल मर्यादा रुपये 1 लाख. तर इतर कृषी यंत्रांवर अनुदान पाहूया. तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सर्व अटी व शर्तींचे पालन आवश्यक. Mahadbt थेट बँक खात्यात अनुदान जमा होणार. तर निधी कुठून वळवण्यात आला? तर RAD, PKVY आणि ॲग्रो फॉरेस्ट्री योजनांच्या दुसऱ्या हप्त्यातील काही निधी वळवून SMAM योजनेला देण्यात आला. तर महत्त्वाच्या अटी पाहूया. तर अनुदान Mahadbt प्रणालीद्वारेच मिळेल. आधार लिंक असलेले बँक खाते आवश्यक. सर्व आर्थिक नियमांचे पालन बंधनकारक आणि मासिक प्रगती अहवाल केंद्र शासनाला सादर करणे आवश्यक. तर याची जबाबदारी आयुक्त कृषी पुणे, नियंत्रण अधिकारी, सहाय्यक संचालक लेखा वन, आहरण व वितरण अधिकारी यांची राहील. तर शेतकरी मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण वाढवण्यासाठी आणि आधुनिक शेतीसाठी हा मोठा आर्थिक निर्णय आहे. जर तुम्हाला ट्रॅक्टर किंवा इतर यंत्र घ्यायचे असतील तर ही संधी नक्की तपासा.
आणि जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.